नमस्कार मित्रांनो, आपलं नवीन चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आज जे मैदान पार पडलं अण्णाभाऊ साठे खटावमध्ये, अतिशय कुणाला वाटलं बी नव्हतं असं मैदान पार पडल मित्रांनो. मित्रांनो, प्रत्येक सेमीमध्ये तुळशीची लढत बघायला भेटली आपल्याला. प्रत्येक सेमीमध्ये कुणाला वाटलं नव्हतं असं होईल, पण तसं झालं. वेळ संघर्ष प्रत्येकाचा असतो मित्रांनो. मागणं येऊन कमबॅक केला तर मला माहितीच असेल, बुलढाणा एक्सप्रेस बब्या. मित्रांनो, पहिल्या सेमीमध्ये तुफानी लढत बघायला भेटली. दोन गाड्यामध्ये जी पेडगाव मैदानात एकत्र गाडी पडली होती आणि एक नंबरचा मानकर ठरला होता 1000 गाडीमध्ये, तीच दोन बैल आज विरोधात पळाली. मैत्रीपूर्व लढत झाली आणि अतिशय सुंदर डोळ्याचं पारणं फेडलं. पहिला सेमी आपल्याला बघायला भेटला. गाड्या सुटल्या की सर्वांच्या नजरा खाली लागून राहिल्या. इकडे होता लखन, इकडे होता बकासूर. काय तुळशी लढत झाली आणि ऐन टायमिंगला आपल्या संभाजीनगर लखननं एक नंबरचा मानकरी पटकवला. मित्रांनो, अशीच टोटल 9 सेमी झाल्या. टोटल 9 सेमीमध्ये तुळशीची लढत बघायला भेटली आपल्याला. फायनलला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या होता, गर्णिकाचा राजा होता, मथुर होता, 2211 पिस्टन होता, लखन होता. सर्व आज जे नव्हतं व्हायचं ते 100% झालं. आज सर्वांच्या मनावर राज्य पुन्हा एकदा बाब्यानं केलं. मित्रांनो, गाड्या सुटल्या सुटल्या तसा सर्वांचा फायनलकडे नजर लागली. मित्रांनो, 10व्या नंबरला गाडी होती बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची, ती गाडी बाहेर गेली. पण ह्या 9 गाड्यामध्ये तुळशीची लढत बघायला भेटली आणि काही क्षणात आपल्याला एक नंबरचा मानकरी भेटला. Miss you sir. Sir, तुम्ही असता तर आज जल्लोष करा भेटला असता. सर्वांच्या नजरा डोळ्याचे अश्रू आले होते. सर, खरंच आज सर्जानं तुमचं नाव आसमानमध्ये पोहोचवलं आहे. आज बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि सर्जाची गाडी अतिशय तुफानी, विठ्ठल नाना ड्रायव्हर यांनी अतिशय जबरदस्त गाडी पळवली आणि आपलं पुन्हा एकदा इतिहास घडवला. मित्रांनो, खरंच आज डोळ्यातून पाणी आलं सर्वांच्या. आज आपल्या सर्जानं बाब्यानं सगळ्यांची मनं जिंकली आणि एक नंबर केला. तसंच गर्णिकाचा राजा मथुर अतिशय सुंदर गाडी पळाली.
बकासूर आणि कळंबीकरांचा शंभू, ती बी सुंदर गाडी पळाली. लखन होता, लखन बी सुंदर पळाला. 22-11 पिस्टन बी 2 नंबरचा मानकरी झाला. अतिशय सुंदर गाडी पळाली. सर्व बैल अतिशय सुंदर. आज मैदान पावसानं साथ दिली आणि मैदान अतिशय सुंदर पार पडलं. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ लवकर लवकर मित्रांनो शेअर करा आणि आपल्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब बटन दाबा.